कर्जत नगर परिषद निवडणूक आता महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन ठेपली असून राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या परिवर्तन विकास आघाडीने पुष्पाताई दगडे यांच्या नावावर विश्वास टाकत त्यांना थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून जाहीर केले. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या नावावर चर्चा सुरू होती. मात्र थेट प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी कर्जतमध्ये येऊन त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याने ही निवडणूक आता रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. दरम्यान पुष्पाताई दगडे यांनी कर्जत शहराच्या राजकारणात गेली अनेक वर्षे सक्रिय भूमिका निभावली आहे. त्यांनी दोन हजार चार, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तीन निवडणुकात विजयी होऊन नगरसेविका म्हणून ठोस कामगिरी केली आहे. शहरातील अनेक मूलभूत सुविधांसाठी निधी आणणे, प्रभागातील समस्या तत्परतेने सोडवणे, नागरिकांच्या प्रश्नांसाठी सतत प्रशासनाकडे धाव घेणे अशी त्यांची कार्यशैली असल्याने लोकांमध्ये त्यांची चांगली प्रतिमा तयार झाली आहे. दोन हजार चार साली गुंडगे भिसेगाव भागातील मोठ्या प्रमाणात काँक्रिटीकरणाचे काम त्यांच्या पाठपुराव्यामुळे पूर्ण झाले. त्या काळात हे काम कर्जतमधील महत्त्वाचा टर्निंग पॉइंट मानले गेले. दोन हजार नऊ साली त्यांनी निवडणूक लढवली नाही, कारण दोन हजार सात हे वर्ष त्यांच्या आयुष्यात काळरात्रीसारखे ठरले. सासरे, सासू आणि अवघा अठरा वर्षांचा मुलगा यांचे अल्पावधीत निधन झाल्याने त्यांना मोठा मानसिक धक्का बसला. संपूर्ण कुटुंब एकाच वेळी हादरून गेल्याने त्यांनी राजकारणापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. मात्र काही काळासाठी राजकारणापासून दूर राहिल्यानंतर त्या पुन्हा उभ्या राहिल्या आणि कार्यकर्त्यांच्या व नागरिकांच्या विश्वासाला पात्र ठरल्या आणि दोन हजार चौदामध्ये पुन्हा एकदा भरघोस मतांनी त्या कर्जत नगर परिषदेवर नगरसेवक म्हणून निवडून आल्या. दरम्यान दगडे कुटुंब कर्जत शहरातील सेवाभावी इतिहासासाठी परिचित आहे. स्वर्गीय नामदेव दगडे यांनी अनेक वर्षांपूर्वी सुरू केलेला सप्ताह आजही सातत्याने सुरू आहे. या सामाजिक उपक्रमांमुळे दगडे घराण्याला शहरात आदराचे स्थान मिळाले असून या परंपरेचा फायदा पुष्पाताईंच्या जनसंपर्काला नेहमीच झाला आहे. आजच्या काळात नगर परिषदेतील राजकारण ठेकेदारीशी जोडले जाते, परंतु पुष्पाताईंचा ठेकेदारीशी कोणताही संबंध नाही. यामुळे त्यांची प्रतिमा प्रामाणिक, पारदर्शक आणि स्वार्थहीन नेत्या अशी निर्माण झाली आहे. शहरातील सामान्य नागरिक, महिला गट, ज्येष्ठ नागरिक व युवक वर्ग यांच्यामध्ये त्यांची लोकप्रियता याच कारणांमुळे वाढली आहे. पुष्पाताई दगडे यांनी अनेक वर्ष नगर परिषदेत प्रत्यक्ष काम केले असल्याने शहरातील प्रत्येक समस्येचा त्यांना प्रत्यक्ष अनुभव आहे. पाण्याचे प्रश्न, वाहतूक कोंडी, नालेसफाईची समस्या, अंतर्गत रस्ते, स्वच्छता व्यवस्थापन, सार्वजनिक सुविधा केंद्रांची कमतरता यासाठी त्यांनी वारंवार प्रशासनाशी बैठका घेऊन तोडगे काढले आहेत. त्यामुळे आगामी काळात देखील त्यांच्या या अनुभवाचा फायदा कर्जतकरांना होणार असल्याने त्या योग्य उमेदवार मानल्या जात आहेत.
दरम्यान पुष्पाताईंच्या नावाची घोषणा झाल्यानंतर अनेक घडामोडींना वेग आलाय. त्यांची मजबूत संघटना, महिला वर्गातील प्रचंड विश्वास आणि वर्षानुवर्षे टिकवलेले जनसंपर्क यामुळे ही निवडणूक त्यांच्यासाठी अनुकूल ठरेल अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये आहे. तसेच शहराची समस्या ओळखणारी, कामाचा अनुभव असलेली आणि स्वच्छ प्रतिमेची व्यक्ती नगराध्यक्षपदी पाहिजे आणि त्या निकषांवर पुष्पाताई खऱ्या अर्थाने उतरत आहेत अशी चर्चा देखील आता नागरिकांमध्ये सुरू आहे. त्यामुळे येणारी कर्जत नगर परिषद निवडणूक आता अधिकच रंगतदार होणार असून पुष्पाताई दगडे यांची उमेदवारी विरोधकांसाठी मोठं आव्हान ठरणार असल्याची चर्चा आता रंगत आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.